हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता ना सकाळचे 10 वाजले आहेत. आज व्हिडिओ सुरुवात करायला खूप वेळ झाला, कारण सकाळी नाश्ता वगैरे झाला, फौजींचं वगैरे आवरलं आणि अर्णवला सुट्टी आहे, त्यामुळं काय थोडं काम लेट लेट चालू आहे. आणि काल रात्रभर ना जम्मूमध्ये खूप असा पाऊस पडला आणि खूप अशी थंडी वाढली आहे, खूप म्हणजे खूपच थंडी. आणि आता बघा ऊन पडलंय सकाळ सकाळी, पण रात्रभर एवढा पाऊस झाला ना, खूप असा पाऊस, त्यामुळे थंडी पण वाढली आहे. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि सकाळची नाश्त्याची वगैरे भांडी झाल्यात, थोडीशी डाळ वगैरे शिजवून घेतल्या, कारण मी हॉस्पिटलमध्ये गेलते ना परवा, तर मला थोडं म्हणजे डाळ भात वगैरेच खावं म्हणून सांगितले, चपाती वगैरे कमी कमी करायला सांगितल्या, भात आणि डाळ. तर म्हटलं चला पहिले डाळ वगैरे शिजवून घेऊया, म्हणजे नंतर कसं फोडणी वगैरे टाकता येतं पटदिशी. आणि कणिक वगैरे पण मळून झाली, थोडीफार कामं आवरल्यात. अजून आंघोळ वगैरे नाही केली, कारण आज ना खूप असे कपडे आहेत, तर म्हटलं चला कपडे वगैरे सगळी धुया, त्याच्यानंतरच मी आंघोळ करीन. त्यामुळे थोडंफार स्वयंपाकाची पण तयारी केली. कपडे ना खूप असे आहेत, अर्णव कुणालचे जॉकेट्स वगैरे आहेत. चला मग बघूया, अजून पाणी पण नाही आलं, कारण रात्रभर लाईट नव्हती, सकाळी लाईट आली आहे आणि रात्रभर लाईट नसल्यामुळे आज पाणी पण नाही आलं. आणि बघा त्या दोघांची मस्ती कशी चालू आहे. अर्णव घरी असला ना, कुणाल आणि अर्णव खूप अशी मस्ती करतात. आणि ना त्या डॉक्टरांनी मला चहा वगैरे पण घेऊ नका म्हटल्यात, कारण मला थोडा ॲसिडिटीचा त्रास झाला, पित्त असं ना, तर ना मला म्हणजे बिना चहाचं राहायलाच जमना झालं. किती वेळा येतोय मी किचनमध्ये चहासाठी. तर फौजी म्हटले नको, 2-3 दिवस चहा घेऊ नको, जर तुला बरं वाटायचं असेल तर. तर चहा घेतला ना परत मला पित्ताचा वगैरे त्रास होईल. तर सकाळपासून मी खूप कंट्रोल केले स्वतःला की चहा नको घ्यायला चहा, पण मला ना चहा घेतल्याशिवाय काही कामच सुचत नाही, सारखं वाटतं चहा करून प्यावं. पण ना 1-2 दिवस ना थोडंसं कंट्रोल केलंच पाहिजे चहावरती, जोपर्यंत कमी येत नाही. आता थोडं कमी आहे, जास्त पण काही त्रास होत नाही, थोडं 50% तरी कमी आला आहे. चला हळूहळू कमी येईल. अजून गोळ्या आहेत, आजच्या दिवस आहेत गोळ्या, संपतील आता. आणि तिकडं ना इंडक्शनवर दूध वगैरे पण गरम गरम करायला ठेवलं, दूधवाले भैया आले होते. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचं माझं रुटीन काय काय आहे दाखवतो. मॉर्निंगचं रुटीन आता सुरू झालं आहे, भांडी वगैरे नाश्त्याचे झालेत. चला तर मग. आणि चला तर आता किचनचं थोडंफार आवरलं. अजून मला बेड वगैरे लावायचं आहे, कारण कुणाला थोडा वेळानं उठतो ना, त्यामुळं सगळी कामं राहून जातात. त्याचा नाश्ता वगैरे झाला, मी किचनचं करत होती तोपर्यंत त्यानं बाकीचं ब्रश वगैरे केलं. चला आता बेड वगैरे सगळं आवरतं आणि त्याच्यानंतर मला अजून भरपूर काम आहेत. आणि आजचं रुटीन ना थोडं हळूहळू चाललं आहे. अर्णव जेव्हा घरी असतो ना तेव्हा माझं थोडं उठायचं पण लेट होतं, त्याच्यानंतर कामं हळूहळू, सकाळी थोडं वॉकिंगला पण गेली. आणि आज ना वॉकिंगला जायचं पहिलं म्हटलं राहून दे, पाऊस येत होता रात्री, पण सकाळ सकाळी ना एवढं काय नाही, 7 वाजता गेली वॉकिंगला, तर जास्त काय असं पाऊस वगैरे नव्हता, तर म्हटलं चला वॉकिंगला जाऊया. तेव्हा मग सगळे काम असं विस्कटले. आणि रात्री थोडी भांडी पण होती ना शिल्लक, म्हणजे रात्री भांडी साफच नाही केली, लाईट गेल्यामुळं म्हटलं राहून द्या, अंधारात आता कसं करणार.
त्यामुळे सगळं लेट लेट चालू आहे. चला, आजचं रुटीन थोडं लेट लेटच आहे. आता बेड वगैरे छान असा लावून घेतो, सगळं आवरतो, सगळं व्यवस्थित करतो आणि त्याच्यानंतर अजून कपडे पण धुवायचे आहेत. कपडे मी भिजत घातल्यात, म्हटलं आरामात कपडे धुईन बघून. मी पाण्याचं वेट करते, जर पाणी आलं ना तर मग छान कपडे धुवायला होतात. तर ड्रममधून वगैरे पाणी घ्यायचं म्हटलं ना वेळ लागतो आणि वरल्या टाकीमध्ये जास्त पाणी पण नाही होणार पण नाहीत कपडे. तर बघूया आता थोडासा वेळ म्हणजे वेट करते, जर आलं पाणी तर छान कपडे पण होतील. चला तर मग. आणि मुलांचं चाललंय छान खेळायचं. अर्णवला ना पलीकडल्या रूममध्ये मी अभ्यासाला बसवलंय, कारण त्याची एक्झाम अजून एक पेपर राहिला EVSचा. त्याला म्हटलं तू अभ्यास कर, पण कुणाल ना त्याला अभ्यास करूनच देत नाही, त्याच्यापाशी सारखं जातोय, काही ना काहीतरी आगाऊपणा करतोय. इथं मी त्याला खेळणी वगैरे म्हटलं खेळत बस, खेळणी दिल्यात, पण त्याचं काही खेळायचं नाही, त्याला फक्त अर्णवला जाऊन परेशान करायचं असते. चला लहान आहे ना त्यामुळे तो असं करतच राहतो. आणि चुलबुला जरा असतो इकडं तिकडं सारखं त्याचं काही ना काहीतरी चालूच असतं. चला तर मग आता सगळं आवरते, नंतर बोलते. आता ना मी म्हटलं चला बेड लावूया, तर इथं बघा कुणाचा डान्स चालू आहे. आणि असंच ना छोटा आहे पण लय काय काय करत असतो नोटंकी. आणि काय ना काय तर ना कॉमेडी असते घरामध्ये. आणि कुणालमुळे एवढं आम्हाला असं छान वाटतं, काय ना काय तर करतच राहतो तो. मी म्हटलं थांब आता मी बेड वगैरे लावणार आहे, तर नाही मला डान्स करायचा आहे मम्मा. तर बघा डान्स करतोय. गाणं नाही काय डान्सला तुझ्या कुठलं नाही? <laughs> कसं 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 आणि काय. चला आता आंघोळ वगैरे झाली आणि पाणी काय अजून आलंच नाही, त्यामुळे कपडे वगैरे स्टॉप केलेत. कपडे काय धुतली नाहीत, कपडे भिजत घातल्यात. म्हटलं जेव्हा पाणी येईल ना तेव्हाच धुईन, कारण कपडे खूप असे आहेत आणि मग परत ड्रममधून वगैरे पाणी घेतलं, नाहीच पाणी आलं तर काय करणार. तर म्हटलं चला राहून दे. कोणाचं चाललंय बघा काय ना काय तर करायचं आगाऊपणा. आता अजून बाकीचे कामं पण आहेत, ते पण करायचे आहेत. त्याला मी फ्रूट वगैरे दिल्यात खायला, तर फ्रूट आता इथं बघा प्लेट वगैरे दिली आहे त्याला, मी प्लेटमध्ये ठेवल्यात आणि चाललंय TV वगैरे बघायचं काय ना काहीतरी. चला तर मग आवरते. आता 11:15 वाजले आहेत. स्वयंपाकाचं पण बघाय थोडंफार तर मी बनवलं आहे, थोडंफार अजून राहिले. जर पाणी आलं ना तर मग मी बाकीची कामं करेन. आणि ज्या दिवशी पाणी येत नाही ना त्या दिवशी एवढं रुटीन सगळं हलतंय ना. आणि पाणी म्हणजे रोजच्या रोज आलं तर बरं आहे, नाही तर खूपच कामं विस्कटतात सगळी. चला तर मग आता बघा त्याचं काही ना काय तर चालूच आहे पाठीमागं. चला तर मग आता देवपूजा वगैरे फौजीनी केली होती सकाळी, त्यामुळे देवपूजा वगैरे काय करायची नाही असं तर मला आज लेटच झालं होतं. तर फौजी म्हणले मी करून जातो सकाळीच. चला मग. आणि आता ना मी कपडे वगैरे धुवायला घेतली, कारण फौजी बोलले पाणी वगैरे येणार नाही, त्यांना सांगितलं असेल युनिटमध्ये वगैरे. तर म्हटलं चला कपडे वगैरे सगळे धुवून घेऊया. आणि भिजत पण घातली होते, तर म्हटलं जे अर्णवचे स्कूलचे वगैरे आहेत, जे इम्पॉर्टंट आहेत कपडे ते धुवून टाकावे आणि आपले रेग्युलरचे आहेत तेवढीच धुतली, बाकी सगळी मी अशीच ठेवून दिली होती. म्हटलं पाणी आलं तर नंतर धुया. चला तर मग आता सगळे कपडे मी उन्हामध्ये घालते आणि नंतर बोलते तुमच्याशी.
आणि चला तर मग कपडे धुतीस, कारण ना फौजी म्हटले आज पाणी यायचं थोडं अवघड आहे का, तर प्रॉब्लेम असेल. मी फौजींना फोन केलता, विचारलं तर म्हणले काय माहिती, तिथं म्हणजे सांगितलं असेल युनिटमध्ये आज काही पाणी येणार नाही. तर म्हटले चला ठीक आहे. आणि जे आपले रोजचे कपडे आहेत ना ते मी धुवून घेतलीत, कारण म्हटलं आता भिजत घातलं तर ठेवून पण काय फायदा नाही, जास्त पाणी यूज नाही केलं, कमी पाण्यामध्ये धुवून टाकलेत. आणि अर्णवची कुणालची मोठमोठे स्वेटर्स जॉकेट वगैरे मी भिजत घातली होती, ते मी तशीच ठेवल्यात, म्हटलं पाण्यानं आल्यानंतर धुवून टाकीन. आणि ऊन एवढं छान पडले तर असं असतं बघा, जेव्हा ऊन असतं ना तेव्हा पाणी नसतं आणि जेव्हा पाणी असतं तेव्हा ऊन नसतं. आणि रात्रभर खूप असा पाऊस पडून उद्या म्हणजे आज एवढं छान ऊन पडलं आहे ना, चला छान वाटतं. ऊन पडलं ना थोडंसं छान फील होतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर एवढी गरमी आहे, सगळे सांगतात फोनवरून की खूप अशी गरमी आहे. आणि इथं अजून थंडीचं म्हणजे जायचं नावच घेत नाही, माहीत नाही कधी जाणार थंडी. आणि आजच थोडं ऊन जास्त कडक आहे तर छान फील होते, मस्त वाटतं. ऊन कडक पडलं ना कामं करायला पण काय वाटत नाही, मस्त असं फ्रेश फील होतं. तर आता ही कालचे कपडे आहेत बघा, काल पण दिवसभर वातावरण असं पॅक होतं, तर काल पण मी कपडे म्हणजे वाळत घातले तर सुकलीच नाहीत. आणि आज एवढं छान ऊन आहे तर मी मशीनला वगैरे काय लावली नाही, कपडे अशीच आणून टाकल्यात, म्हटलं वाळून जातील. चला मग आता घरातलं अजून बाकीचे कामं आवरायचे, स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे आणि अजून फरशी पण पुसायची आहे. सगळ्या घरभर ना पाणी पाणी झाले, कपडे वगैरे धुतली होती. चला तर मग जाऊया आणि घरातली बाकीची कामं आवरूया, नंतर बोलते तुमच्याशी. आणि चला तर आता सकाळची कामं आवरली आहेत. आता मला स्वयंपाक थोडाफार बनवला मी, भात वगैरे झाला आणि इथं बघा वरण वगैरे पण थोडं बनवलं, डाळ लावली होती मगाशीच. आता इथं चपातीला तवा ठेवलाय, चपात्या वगैरे बनवून घेतो. थोड्याच वेळात फौजी येतील. आणि कुणालला मगाशी आला होता माझ्यासोबत खाली, अजून खेळतोय. अर्णव तर नाही, अर्णव आला घरी. अर्णवला थोडा अभ्यास होता तर म्हटला मम्मा मी येतो घरी. आणि कुणाल खाली गेलाय ना तर अर्णवला छान असा अभ्यास करायला टाइम भेटलं, नाही तो घरी असला ना अर्णवला सारखा डिस्टर्ब करत राहतो. तर म्हटलं चला आता आम्ही दोघांना पण बोलवीन जेवायला, फौजी पण येतील, 1 वाजलाय आता. चला आता पटपट मी चपाती बनवून घेतो. आणि मला ह्याच तव्यामध्ये ना थोडीशी टॅमॅटोची भाजी बनवायची आहे, मुलांना खूप आवडते टॅमॅटोची भाजी, तर म्हटलं चला आज मी बनवते तुमच्यासाठी. चला तर मग आता लागूया, चपात्या वगैरे बनवूया आणि पटपट मग सगळा स्वयंपाक रेडी करूया, फौजी येतील. चला तर. आणि चला तर आता संध्याकाळचे ना 5:30 वाजले आहेत आणि मला बाकीची भांडी वगैरे होती ती घासली, दुपारी जेवण वगैरे केलं आणि फौजी आल्यानंतर ना परत जेवण वगैरे केलं आणि अर्णवचा अभ्यास वगैरे घेत बसले फौजी. मी पण ह्याला झोपायला गेले, मी पण थोडासा आराम केला. त्याच्यानंतर उठलो, मग भांडी वगैरे होती ती साफसफाई सगळं केलं आणि ह्याला अजून दूध वगैरे द्यायचं आहे. आणि चहा काय आता घ्यायचं नाही, त्यामुळे चहाचं रुटीन बंदच झालेलं आहे. चला 2-3 दिवस बघूया करून, जर कमी आलं तर चांगलंच आहे. आणि मला अजून कपडे आणायचे आहेत, खाली उन्हात घातलेली ना कपडे आणलेले नाहीत. चला तर मग कपडे वगैरे घेऊन येते आणि सगळी फोल्ड वगैरे करून ठेवते. आणि ह्याला पण दूध वगैरे द्यायचं आहे. चल बाळा उठून घे. चला तर मग.
आणि आता इथं ना माझे कपडे वगैरे घड्या करायचे चालल्या होत्या आणि कुणालला म्हटलं चला अभ्यासाला पण थोडा वेळ बस. त्याला मी तोंड वगैरे धुवून घेतलं, हातपाय वगैरे धुवून झाली आणि त्याच्यानंतर त्याला आता दूध वगैरे पण दिलं होतं आणि थोडंसं अभ्यासाला पण घेऊन बसले आहे, कारण माझं पण काम चाललं होतं. म्हटलं चला कपडे घड्या करत करत त्याचा अभ्यास पण होईल. आणि सकाळी पण त्यांना अभ्यास वगैरे काही केला नव्हता, तर म्हटलं चल थोडा आता अभ्यासाला बसून घे. तर असंच करावं लागतं, घरातली कामं पण करावी लागतात, मुलांना पण बघावं लागतं, सगळ्या गोष्टी घेऊन चालावं लागतं. दिवसभर आपलं रुटीन पण असतं घरातलं, पण मुलांचा अभ्यास पण महत्त्वाचा आहे, अभ्यास घेणं पण गरजेचं आहे. आणि कुणालचं आता ॲडमिशन वगैरे करायचं आहे, तर थोडं अभ्यासाकडे जास्त लक्ष द्यायचं चालू आहे. आणि आता ना अर्णवची एक्झाम वगैरे झाली आहे, तर म्हटलं चला कुणालकडे थोडं टाईम द्यायला, म्हणजे मला आता टाईम द्यायला पण मिळतं त्याच्याकडे थोडं. अर्णवची आता एक्झाम झाल्या तर थोडं रिलॅक्स फील आहे. चला तर मग त्याला आता घेते मी अभ्यास. आता नाही तर मी कुणालला पार्कमध्ये घेऊन आलोय. तिथं थोडे रॅबिट आहे, तर बघा त्यांच्या संग खेळायचं चाललंय त्याचं छान. आणि खूप अशी रॅबिट आहे तिथं पार्कमध्ये, मुलांसाठी ना छान आहे बघायला वगैरे. छोटी छोटी मुलं ना खूप खुश होत आहेत हे बघून. त्याला घास दे ना बाबू, गवत द्यायचं.
आणि थोडासा कुणालला अभ्यास वगैरे केला आणि माझी घरातली कामं वगैरे पण झाली होती.
घे ना, हे सगळं गवतच आहे. हा, घे ते ग्रीन ग्रीन वाला घास.
आणि आता ना थोडेसे दिवस मोठे झाले आहेत, तर लवकर अंधार पण पडत नाही.
हा बस ते बघ खाते का?
आणि पहिल्या थंडीमध्ये ना लगेच अंधार पडायचा, 5 5:30ला तर पूर्ण अंधार पडत होता जम्मूमध्ये.
हा बघ खाते का? बघ कशी आली पळत, बघ बघ.
पण आता आजकाल असं काही नाही, थोडासा वेळानं अंधार पडतो.
आणि खूप छान वाटतं कुणाला इथं पार्कमध्ये आला ना त्याला इथं घेऊनच यावं लागतं.
तर म्हणलं चल घरातली माझी कामं पण आवरली होती, मला पण थोडंसं फिरायला वॉकिंग वगैरे करायला मिळेल आणि त्याला पण थोडंसं पार्कमध्ये घेऊन जाते. तर आता मी त्याला पार्कमध्ये वगैरे घेऊन आली होती.
चला तर आता घरी जाऊया, अंधार पडलाय. कुणालला ना किती वेळ जरी खेळवलं तर त्याला मन काय भरत नाही, खेळतच राहतो. पोट दुखायलंय आता त्यानं ना ती गोल गोल फिरायचं असतं, त्या जास्त वेळ फिरला, दूध पिऊन आला होता त्यामुळे त्याला असं उसमळल्यासारखं झालं असेल. चला तर आता जाऊया घरी, घरी जाऊन स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.